छत्रपती संभाजी महाराज पकडले गेले तेव्हा मावळ्यांनी काय केले? शंभूराजांना कैद झाल्यानंतर मावळ्यांनी एकत्रित येऊन हल्ला का केला नाही? या सर्व प्रश्नांची उत्तरे आज तुमच्या मनामध्ये येत आहेत का? त्याचे उत्तर आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर आजच्या भागाला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, स्वराज्याच्या इतिहासाची पाने कधीही उलगडून बघा. लाख मेले तरी चालतील, परंतु लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे, ही भावना इतिहासाच्या पानापानात रुजलेली आहे. आपल्या इतिहासात एकमेव अशी घटना आहे जिथे लाखांना वाचण्यासाठी, स्वराज्य वाचण्यासाठी लाखोंच्या पोशिंद्याला आपला प्राण गमवावा लागला. ते नाव म्हणजे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज होय. जे घडले ते व्हायला नको होते. एक वेळ त्या योद्ध्याला युद्धात वीरमरण आले असते तरी चालले असते, परंतु महाराजांनी ज्या यातना सहन केल्या त्या अजूनही ऐकून आजही प्रत्येकांचं मन व्याकुळ होत आहे. प्रश्न उभा राहतो, कणभर सैन्य असताना देखील मनभर शत्रू तुटून पडणारे मावळे देखील शंभूराजांना का वाचवू शकले नाहीत? एकापेक्षा एक तलवारीवर मरण पेलून धरणारे मतब्बर सरदार देखील शंभूराजांना का सोडवू शकले नाहीत? छत्रपतींच्या एका शब्दाखातर हजारोंची फौज सपासप कापून काढणारे स्वामिनिष्ठ मावळे त्यावेळेस कुठे होते? मावळे तर खूप शूर पराक्रमी होते, तर सर्वांनी मिळून एकाच वेळी त्या औरंगजेबावर हल्ला का केला नाही? संभाजी महाराज पकडले गेले तेव्हा मराठे काय करत होते? असे इतकेच नाही तर हजारो प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राच्या मनामध्ये वाळवी जसे पोखरते तसे पोखरत आहेत. संभाजी महाराजांना मावळे सुखरूप सोडवू शकले नाही याला देखील काही कारणे आहेत. यातील सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे ज्यावेळी संभाजी महाराजांना संगमेश्वरात मुघलांनी कैद केले त्याचवेळी औरंगजेबाची लाखोची फौज स्वराज्यावर चालून आली होती. औरंगजेबचा सरदार जुल्फिकार खानने स्वराज्याची राजधानी असणाऱ्या रायगडाला वेढा दिला होता. एकीकडे स्वराज्याचे छत्रपती असणारे शंभूराजे मोगलांच्या जाळ्यात अडकले होते, तर दुसरीकडे शिवरायांनी संपूर्ण आयुष्य खर्च करून जे स्वराज्य निर्माण केले होते ते सर्व संपूर्ण स्वराज्य मोगलांच्या विळख्यात होते. कोणतीही पूर्वकल्पना नसताना स्वराज्याची राजधानीच मोगलांनी घेरपलेल्या सर्व मावळे आणि सरदार स्वराज्यावर आलेले हे आक्रमण परतून लावण्यासाठी सज्ज झाले. त्यामुळे तिकडे संभाजी महाराज कैद झाल्याची वार्ता रायगडावर खूप उशिरा पोहोचली. संभाजी महाराजांना मावळे सोडवू शकले नाहीत याचे दुसरे महत्त्वाचे कारण होते ते म्हणजे शंभूराजे कैद झाल्याची वार्ता ज्यावेळी औरंगजेबाला मिळाली त्यावेळी त्याने हजारोंची फौज पाठवून जागोजागी मराठ्यांची नाकेबंदी केली. ज्या मार्गाने मोघल शंभूराजांना घेऊन जात होते त्या मार्गांपर्यंत मावळे सहजासहजी पोहोचू शकत नाहीत याची औरंगजेबाने पूर्ण खबरदारी घेतली होती.
त्यामुळे संभाजी महाराजांना सोडवणे मावळ्यांना शक्य झाले नाही. एकीकडे शंभूराजे तर दुसरीकडे स्वराज्य. कोणतेही पूर्वकल्पना नसताना स्वराज्याच्या इतिहासातील ही सर्वात भयंकर संकटे एकाच वेळी उभी राहिली होती. त्यातून मार्ग कसा काढायचा याचा मावळ्यांनी विचार करेपर्यंत शंभूराजांना मुघलांनी औरंगजेबच्या छावणीपर्यंत पोहोचवले होते. या छावणीत औरंगजेबचा तब्बल 5 लाखांचा सेनासागर उभा होता. असे असताना देखील तुमच्याही मनात प्रश्न उपस्थित होत असेल की मावळे तर प्रचंड शूर आणि पराक्रमी होते, तर सगळ्यांनीच एकाच वेळी हल्ला का केला नाही? तुमच्या प्रश्नाचे उत्तर हे आहे. संगमेश्वरात संभाजी महाराजांना कैद केल्यावर मुघलांनी त्यांना बहादूरगडाकडे आणले आहे. बहादूरगड हा भुईकोट किल्ला आहे. आजूबाजूला दऱ्याखोऱ्यांच्या आणि डोंगर कापऱ्यांचा प्रदेश खूप कमी. समतोल भागावर औरंगजेबाचे लाखो सैन्य उभे आहे. त्यावेळी मराठ्यांची सर्वात महत्त्वाची आणि मोठी ताकद म्हणजे गमिनी कावा. डोंगर कपारीमध्ये दाबा धरून शत्रूवर अचानक हल्ला करणे म्हणजे मराठ्यांचा गमिनी कावा हाच होय. पण समतोल भागात 5 लाखांच्या फौजेसोबत समोरासमोर लढणे हे शक्य नव्हते. तसा प्रयत्नही केला असता तर कदाचित स्वराज्य संपले असते. तर मित्रांनो, शंभूराजांना सोडविण्याचे प्रयत्न झाले नाही असे अजिबातच नाही. संताजी धनाजी या थोर जोडीने पराक्रम केले आहे. माहिती पहिली ज्यांना कळाली त्या ज्योत्याजी केसरकर आणि अप्पाशास्त्री दीक्षित यांनी देखील प्रयत्न केले. पहिला प्रयत्न हा अप्पाशास्त्री दीक्षित म्हणजेच कृष्णभट्ट जोशी यांनी केला. दुसरा पराक्रम हा ज्योत्याजी केसरकर यांनी केला. महाराजांना सोडविण्याचा तिसरा प्रयत्न हा पारतपुंज या अंबाघाट परिसरातील धनगरवाड्यातील काही 8 ते 10 धनगर पोरांनी केला. अजाणतेपणी मुकब्बर खानला अंबाघाट परिसरातून वाट दाखवण्याचे काम त्यांच्या हातून घडले होते. त्यामुळे त्यांनी चूक लक्षात येताच एक वेळा प्रयत्न देखील केला होता. महाराजांना वाचवण्याचा खूप प्रयत्न झालेत. त्यात रायप्पा महार, खंडोबल्लाळ चिटणीस यांनी देखील प्रयत्न केला आहे. संभाजी महाराजांना सोडविण्याचा प्रयत्न हा झाला होता. हा प्रयत्न कोणी केला? कोण होता हा जिगरबाज मावळा? छत्रपती संभाजी महाराजांना कैद केल्यावर मुकर्रब खानने आपल्या सैन्याला आदेश दिला की जितक्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर संभाजी महाराजांना संगमेश्वरातून बहादूरगडाकडे घेऊन चला. मुकर्रब खानाची हजारोंची फौज निघाली. संभाजी महाराजांना कैद करून घेऊन जाणाऱ्या सैन्याची ही तुकडी 32 शिराळ्याच्या जवळ आली होती. त्याचवेळी एका स्वामीनिष्ठ मावळ्याला समजले की आपला राजा कैद झाला आहे. तो मावळा होता ज्योत्याजी केसरकर. ज्योत्याजींना काही कळेना, काहीही करून राजांना वाचविले पाहिजे हे त्यांनी ठरविले. ज्योत्याजींनी आसपास असलेले मावळे गोळा केले. जास्त संख्या नव्हती, ती फक्त 100च्या आतच असावी. आपल्या शंभूराजाला सोडविण्यासाठी जीवावर उदार होऊन हे मावळे लढायला लागले. मोगली फौजेवर त्यांनी हल्ला केला.
ज्योत्याजी वाऱ्याच्या वेगाने गनिमांना कापत सुटला होता. इतर मावळे गनिमांना सपासप तलवारीने कापत होते. मुघलांच्या हजारोंच्या फौजेवर 100 मावळ्यांचे बळ फार कमी पडले. आपल्या राजाला वाचवण्यासाठी जीवाच्या आकंताने लढणारे मावळे कापले गेले. ज्योत्याजींनी स्वतःच्या अंगावर तलवारीचे वार सोसले. शिराळ्याच्या जंगलात झाडाझुडपात मावळे कोसळले. संभाजी महाराजांना सोडविण्याचा पहिला प्रयत्न अखेर अपयशी ठरला. आजही कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा तालुक्यातील पुनाळ या छोट्याशा गावात संभाजी महाराजांना वाचवण्यासाठी जीवाचे रान करणाऱ्या ज्योत्याजी केसरकर यांची समाधी आपल्याला बघायला मिळेल. अशा प्रत्येक मावळ्यांच्या शौर्याला, पराक्रमाला आणि स्वराज्यनिष्ठेला गर्वाने मराठी परिवाराकडून मानाचा मुजरा. जय शंभूराजे, जय भवानी, जय महाराष्ट्र, जय शिवाजी.